नमस्कार, आज आपण इथे पाहणार आहोत मम्मीच्या हातची स्पेशल डिश. मम्मीने इथे 1 किलो मटण आणलं आहे. मोठे मोठे पीस जर तुम्हाला आवडत नसतील तर ते बारीक करून घ्यायचे आहेत आणि मटण 3 ते 4 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर यामध्ये मस्तपैकी मसाला घालायचा आहे, दही घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण पेस्ट घालायची काही गरज नाही आहे. मटणाला स्वतःची अशी चव असते, त्यामुळे छानच होतं मटण. आणि मम्मी करणार आहे म्हटल्यावर तर प्रश्नच नाही, छानच होणार आहे. मम्मीची रेसिपी आहे, मम्मीच्या पद्धतीने करूया. कुकरमध्ये मम्मी तेल घालत आहे. 1 किलो मटणाला साधारण 5 चमचे तेल लागणार आहे. इथे तेवढंच घालायचं आहे, कमी जास्त करायचं नाही, कंजूसपणा करायचा नाही. यामध्ये आता घालणार आहोत कांदा. कांदा परतून घ्यायचा आहे, कच्चा राहता कामा नये. कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये घालणार आहोत मसाला घालणार आहोत. मसालासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. मसाला फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत muttonmutton घातल्यानंतर muttonmutton पण परतून घ्यायचं आहे. पाणी त्यातलं सगळं आटलं पाहिजे, खमखमीत वास सुटला पाहिजे तोपर्यंत परतायचं आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण गरम गरम कडकडीत पाणी घालणार आहोत आणि तुम्हाला हवं तर मीठ घालायचं आहे. मी मॅरिनेट करतानाच मीठ घातलेलं, तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत आणि कुकर थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे पातेल्यात मम्मीने घेतलं आहे तेल. तेलामध्ये घातले लसूण. लसूण फ्राय करून घ्यायची आणि काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला कांदा. हे जे आहे ते आपण मटणाच्या ग्रेव्हीसाठी तयार करत आहोत मटणाचा वाटप. हे वाटप वापरून तुम्ही कुठल्याही प्रकारची ग्रेव्ही करू शकता. मटणातच नाही, उसळमध्ये सुद्धा हे वाटण तुम्ही वापरू शकता. आता इथे मम्मी घालत आहे कांदा. कांदा जो आहे परतून घ्यायचा आहे, छान परतला गेला पाहिजे, कच्चा राहता कामा नये, कांद्याचा वास सगळा गेला पाहिजे. कलर बघा काय आलाय मस्तपैकी. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघायचं आहे. यामध्ये ओला नारळ टाकलेला आहे मम्मीने खातून बारीक करून. तुम्हाला खोबरं कातता येत नसेल तर मिक्सरला बारीक करून सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण ओला नारळ टाकायचा आहे. सुकं खोबरं सुद्धा वापरायचं आहे, पण ओला नारळ आधी वापरून परतून घ्यायचा आहे. ओला नारळ भाजायला वेळ लागतो, त्यामुळे ओला नारळ कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता छान असं वाटण भाजलं गेलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये आपण सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं घालताना तेल वगैरे घालायची काही गरज नाही. सुकं खोबरं सुकंच परतायचं आहे कढईमध्ये. फटाफट भाजलं जातं, वेळ लागत नाही सुकं खोबऱ्याला. पण भाजताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, नाहीतर करपायची शक्यता असते. तर अशा पद्धतीने छान असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तयार झालेलं इथे खोबरं भाजून हे खोबरं आपल्याला मगाशी केलेल्या वाटणात ओल्या खोबरं आणि कांद्याच्या मिक्स करायचं आहे. आणि मगाशी फ्राय केलेले लसूणसुद्धा यामध्ये घातलेले आहेत. हे मटणासाठीचं वाटण तयार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात भाजकं वाटण घालायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढ्या प्रमाणात इथे आपल्याला वाटण घ्यायचं आहे. प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. यामध्ये आलं घातलेलं आहे. पाणी घालून वाटण वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता पुढची स्टेप पाहूयात. मम्मीने पातेलं ठेवलं आहे. पातेलं गरम झाल्यावर त्यामध्ये तेल घातलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये घातली आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर ही रंगाने सुद्धा लाल असते आणि चवीने सुद्धा झणझणीत तिखट असते. यामध्ये आता घालायचं आहे मगाशी तयार केलेलं भाजकं वाटण. 2 ते 3 मिनटं वाटण परतून घ्यायचं आहे. यामध्ये मगाशी शिजवलेलं कुकरमधलं मटण घालायचं आहे. चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनटं उकळवायचं आहे. ग्रेव्ही किती दाटसर हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही वाटणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यावर मस्त कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मम्मीच्या हातची मटणाची चमचमीत रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही माहेरी गेल्यावर तुमची आई तुमच्यासाठी कोणती स्पेशल डिश करते किंवा करायची हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.